अखेर तो दिवस आलाच, तो म्हणजे आमरण उपोषण. लाखो मराठे आमरण उपोषण करणार हे विधान हे विधान सभेच्या इलेक्शनच्या अगोदरच संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितलेलं होतं. महायुतीचं सरकार आलं, स्थापन झालं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली, आता खाते वाटप सुद्धा होईलच, मंत्र्यांनी सुद्धा शपथ घेतलेली आहे आणि खातं वाटप सुद्धा लवकरच होणार आहे. थोडक्यात सरकार स्थापन आता झालेलं आहे. आणि जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की सरकार स्थापन झाल्यानंतर दोन चार दिवस त्यांनी सत्तेचा आनंद घेतल्यानंतर खुर्चीवर बसून रिलॅक्स झाल्यानंतर त्यांना मराठ्याचा इंगा दाखवण्यात येईल असं त्यांनी कडक इशाऱ्यामध्ये सांगितलंच होतं आणि तो दिवस अखेर समोर आलेला आहे. जरांगे पाटलांनी आमरण उपोषणाची तारीख डिक्लेअर केलेली आहे आणि त्या तारखेला काय करायचंय मराठ्यांना कान इशारा देत नम्रतेनं कळकळीची विनंती केलेली आहे आणि निमंत्रण कसं द्यायचं, यायचं कसं आणि करायचंय काय आणि किती दिवस, सर्व काही बायोडाटा जरांगे पाटलांनी रात्री स्टेटमेंटमध्ये दिलेलं आहे. तर नक्की त्यांनी स्टेटमेंटमध्ये काय दिलं ते आपण थोडक्यात पाहू. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. जरांगे पाटलांनी सांगितलं की पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही तारीख डिक्लेअर केलेली आहे आमरण उपोषणासाठी, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर त्यांनी आजपासूनच तयारीला लागण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि मराठ्यांना सुद्धा विनंती केलेली आहे की तुम्ही गावागावामध्ये जाऊन प्रत्येक मराठ्यांच्या सोयरे धायरे असतील, जिथं जिथं मराठे आहेत त्यांना तांदूळ देऊन, पत्रिका देऊन निमंत्रण द्या. आमरण उपोषण हे पंचवीस जानेवारीला आंतरवाली सराटी येथे होणार आहे, सर्वांनी आमरण उपोषणासाठी यायचं आहे असं कळकळीचं आव्हान द्या, तांदूळ द्या, अक्षदा द्या आणि पत्रिका द्या. आणि त्या पत्रिकेमध्ये असं लिहा की आपल्या जातीला मोठं करण्यासाठी, लेकराबाळाचं कल्याण करण्यासाठी तुम्हाला एक दिवस तरी आमरण उपोषणासाठी यायचं आहे, असा लेटर तयार करा आणि निमंत्रण द्या. घरी घरी जाऊन सोयऱ्यांना धायऱ्यांना जिथे जिथे आपले बांधव आहेत त्यांना निमंत्रण द्या, अक्षदा देऊन अक्षदा देऊन निमंत्रण द्या असं जरांगे पाटलांनी स्टेटमेंटमध्ये सांगितलं. आणि दुसरं सांगत असताना असं सांगितलं की पंचवीस जानेवारीला जर कोणाला लग्न करायचं असेल तर पंचवीस जाने जानेवारी ही तारीख सोडून लग्नाची तारीख ठरवा. पंचवीस जानेवारी ही लग्नाची तारीख जर असेल तर मुहूर्त त्या दिवशीचा काढू नका, कारण पंचवीस जानेवारीला तुमच्या लग्नाला यायला एकही मराठा बांधव राहणार नाही, कारण सगळे आंतरवाली सराटीला आमरण उपोषणासाठी येणार आहेत. त्यामुळे चुकूनही पंचवीस जानेवारीला कोणीही लग्नाची तारीख काढू नका, नाहीतर तुम्हाला लग्नामध्ये अडचण येऊ शकते, वाहनं मिळू शकणार नाहीत. कारण त्यांनी सांगितलं की पंचवीस जानेवारीला जे काही साधन मिळेल त्या साधनासोबत आंतरवाली सराटी येथे मराठा बांधवांनी यायचं आहे. मोटरसायकल असेल, ऑटो असेल, टेम्पो असेल, ट्रक असेल, टिप्पर असेल, काहीही असो, जीप असेल बारकी, त्यांच्या भाषेमध्ये त्यांनी सर्व काही सांगितलं. सायकल पासून ते मोठ्या गाड्यापर्यंत, टर्बोपर्यंत सगळ्या वाहना घेऊन सर्व मराठ्यांनी आंतरवाली सराटी येथे पंचवीस जानेवारीला यायचं आहे. त्या दिवशी लग्नाची तारीख कोणीही काढू नका आणि आमरण उपोषण आपल्याला करायचंय. घरचं सर्व नियोजन करून तुम्ही पंचवीस जानेवारीला वेळ काढून या आणि मराठ्यांची ताकद पुन्हा एकदा दाखवून द्या सरकारला. आरक्षण हे द्यावंच लागेल आपली एकजूट पाहून. एवढं आवाहन मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठ्यांना दिलेलं आहे आणि पंचवीस जानेवारी ही आमरण उपोषणाची तारीख ठरलेली आहे. तर आता यामध्ये लोकसभेला जरांगे फॅक्टर चालला, लोकसभेला दणादण खासदार निवडून आले, ते फक्त मराठा समाजाला, मराठ्यांनी संपूर्ण एकच फॅक्टर चालवला, तो म्हणजे जरांगे फॅक्टर, आणि महायुतीला फटका बसला, महाविकास आघाडीला सपोर्ट मिळाला. परंतु विधानसभेला तसं पाहायला भेटलं नाही, त्याच्या विपरीत निकाल पाहायला मिळाला. तर यामध्ये असं म्हणता येईल का की जरांगे पाटलांच्या पाठीमागची मराठ्यांची ताकद कमी झालेली आहे, असं जनसामान्यांमध्ये चर्चा आहे आणि सोशल मीडियावरती सुद्धा अशी बातमी पसरवण्यात येत आहे. परंतु अजून एकदा मनोजदादा जरांगे पाटील हे मैदानात उतरलेले आहेत आणि समाजासाठी, लेकरांच्या कल्याणासाठी त्यांना त्यांनी पहिल्यापासूनच सांगितलं की माझ्या जातीची लेकरं मला नोकरीला लावायची आहेत, माझा जीव गेला तरी मी आरक्षण मिळविणारच, असं जरांगे पाटील हमेशा म्हणायचे आणि त्यानुसार कार्य करतच आहेत. परंतु मध्ये जातीपातीचं राजकारण झालं, राजकारणाचे विषय बरेच आले, बदनाम करण्याचेही कारस्थान करण्यात आले, राजकीय पोळी शिजवण्याचं काम सुद्धा करण्यात आलं. यामध्ये जरांगे पाटलांनाही अडचणीचा सामना करावा लागला आणि त्यांच्याच जातीतील त्यांचेच विरोधक तयार झाले, फक्त आणि फक्त मध्ये राजकारण आल्यामुळे. तर आता यामध्ये जे काही आहे ते सत्यता समोर पंचवीस जानेवारीला येणार आहे. यामध्ये बोलत असताना जरांगे पाटलांनी सांगितलं की माझा मराठा समाज माझ्या सोबत आहे आणि सदैव माझ्यासोबतच राहणार आहे. यामध्ये कोणी गद्दारी केली तरी त्यांना कोणी विचारायला मोकळं नाही, असं जरांगे पाटलांनी स्पष्ट वक्तव्य केलेलं आहे. तर यामध्ये आता पंचवीस जानेवारीला समजेल की मराठा बांधव पुन्हा एकदा जरांगे पाटलांच्या सोबत तेवढ्याच ताकदीने उभा राहतोय जेवढा की दोन हजार तेवीस ला होता. असाच लढा मराठ्यांचा एकजुटीने अजून एकदा पंचवीस जानेवारीला पाहायला मिळेल आंतरवाली सराटी येथे. तर जरांगे पाटलांच्या या वक्तव्यावर, जरांगे पाटलांच्या या निर्णयावर, जरांगे पाटलांनी केलेल्या आव्हानावर तुमची प्रतिक्रिया काय आहे नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि नवनवीन अपडेट्स तडकाफडकी माध्यमातून पाहण्यासाठी News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.